Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब सततच्या मुसळधार पावसाने कळंब तालुका ठप्प, शाळांना सुट्ट्या जाहीर, अनेक गावांचा संपर्क तुटला. कळंब तालुक्यात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली असून अनेक गावांचा संपर्क पूर्णपणे तुटलाय. मांजरा धरण शंभर टक्के भरले असून नदीकाठील गावे पावसाच्या थैमानाने मोठ्या संकटाचा सामना करत आहेत. तालुक्यातील शिराढोण एकुरका रस्ता पाण्याखाली गेल्याने बंद झालाय. ढोरी नदीवरील दुर्गा पुलावरून पाणी वाहत असून प्रवास धोकादायक ठरलाय. शिवाय मोहा खामसवाडी रस्ता, गोविंदपूर मंगरुळ शेडका धानोरा या मार्गावर पाणी साचल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. परिणामी मोहा खामसवाडी तळोदा तडोळा मंगरुळ गोविंदपूर आदी गावांचा संपर्क तुटलाय. याशिवाय कळंब तालुक्यातील देवळाली येथे शिवाजीराव माने यांच्या शेतातील गट क्रमांक तीनशे तेरा मधील पाझर तलावाचे बांध पाण्याने वाहून जात फुटले आहे. यामुळे शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. दरम्यान पावसामुळे जनावरे वाहून जाण्याच्या घटना घडत असून झाडे पडणे, गोटे कोसळणे यामुळे गावकरी भयभीत झाले आहेत. अनेक ठिकाणी जुन्या दगडी व मातीच्या घरांची पडझड होण्याची शक्यता असल्याने नागरिकांना पक्क्या घरात स्थलांतर करण्याचे प्रशासनाने आवाहन केले आहे. प्रशासनाची नागरिकांना सूचना: पूल, नदी व नाल्यावरील प्रवाहातून जाऊ नये, शेतात अनावश्यक वावर टाळावा, जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधावीत, विजेच्या कडकडाटात झाडाखाली थांबणे टाळावे, विहिरीतील पाणबुडी मोटारी हलवू नयेत, नुकसानीबाबत गावातील तलाठ्यांना माहिती द्यावी. हवामान खात्याने मराठवाड्यासाठी मुसळधार पावसाचा इशारा दिल्याने नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तहसील प्रशासन, तलाठी, ग्रामविकास अधिकारी आणि कृषी सहाय्यक गावोगावी जाऊन नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.